परमपिता परमात्मा परमेश्वर, परमपूज्य वंदनीय भगवाध्वज. बऱ्याच लोकांनी आता इथं आपापलं मनोगत व्यक्त केलंय. आता मी काही मनोगत व्यक्त करणार नाही, मी तुमच्याशी चर्चाच करणार आहे. बऱ्याच काही गोष्टी मला मठांबद्दल कळाल्या, त्याबद्दल आपल्याशी चर्चा करणार आहे. तत्पूर्वी हा कार्यक्रम ज्यांच्यासाठी मुख्य आयोजक म्हणून आमचं नाव टाकलंय, खरं आहे महाराज गुरुवर्य, परंतु या कार्यक्रमाची खरी शोभा तर हे सगळे बसलेले बटू आहेत. म्हणजे स्टेजवरती अनेक मान्यवर आहेत, विविध क्षेत्रातले मान्यवर आहेत, पण बटू नाहीत तर आजचा कार्यक्रम नाही. म्हणजे एक वेळ गुरुवर्य सुद्धा आज नसतील तर चाललं असतं, पण बटू पाहिजे आहेत. तर अशा बटूंसाठी एकदा आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवूया. सर्वप्रथम या सगळ्या माता भगिनींचं, बटूंना घेऊन आलेल्या आईवडिलांचं, आजच्या कार्यक्रमाचे आणि माझे मार्गदर्शक आदरणीय डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज, आमचे राष्ट्रीय जंगम संघटनेचे आदरणीय चंद्रशेखर स्वामी हुंडेकरी, माफ करा गुरुवार यांचं नाव राहिलं, दुसरे गुरुवारी आमचे महाराज देवनीकर देवनीकर महाराज. मी या भागात पश्चिम महाराष्ट्रातनं आल्यामुळे मला या भागातल्या बऱ्याचशा लोकांचा परिचय आजच होतोय, म्हणजे मी गुरुवार यांना पण आजच भेटलोय. दुसरे आमचे माझे सहकारी राष्ट्रीय जंगम संघटनेचे पटवेकर स्वामी, ज्यांनी मला राष्ट्रीय जंगम संघटनेची सुरुवात करताना बरीचशी मदत केली. दुसरे आमचे सहकारी मित्र, आमचे उदगीरचे समन्वयक आदरणीय विजयकुमार स्वामी हुंडेकरी, गंगाधर स्वामी, सोमनाथ स्वामी, गणेश स्वामी. आता डॉक्टरांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं. असे आमचे डॉक्टर साहेब मुखेडकर स्वामी साहेब, मल्लिकार्जुन स्वामी साहेब, शंकर स्वामी साहेब, आपण उपस्थित सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मंडळी, कार्यक्रमाला खरंच खूप वेळ झालाय आणि या बटूंकडे बघितल्यानंतर लक्षात येतं की आता आम्हाला सोडा, आम्हाला जाऊ द्या, नाहीतर हा कार्यक्रम आम्ही आता इथंच सोडतो आणि घर गाठतो. तर आपण या कार्यक्रमाची सुरुवात जरा चांगली करूया. सगळ्यांनी दोन हात वरती करा, जरा मुठ्या अशा पॅक पकडा. हर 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 हर. आता झाले का जागे सगळे? आपण सगळे इथं कशासाठी आलोय? हे काय राजकीय स्टेज नाहीये, बरोबर ना? हे सामाजिक स्टेज आहे किंवा आध्यात्मिक स्टेज आहे. ह्याच्यामध्ये एक लक्षात घ्या की तुम्हाला हे धर्म शिक्षण का घेणं गरजेचं आहे, तर ते समाजाची उन्नती, विकास सगळं. मित्रांनो लक्षात घ्या, जर तुमचा विकास झाला तर प्रथम तुम्ही तुमचा विकास केला पाहिजे, कुटुंबाचा विकास केला पाहिजे. कुटुंबाचा विकास झाला तर आपोआप समाजाचा विकास होईल. ह्या उद्देशानं आज आपले मठ मंदिरं, डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज असे काही खेदजनक मला सांगावं लागतं की असे काही ठराविकच महाराज राहिलेले आहेत की जे धर्मकार्यामध्ये अतिशय सक्रिय आहेत, नाहीतर त्याची आता मुळी थोडक्यात संपलेलीच आहे. आणि मला दुसरं असं कळालं इथं आल्यानंतर की आमच्याकडे मठामध्ये शिक्षण घेणारे जवळपास दरवर्षी तीनशे, साडेतीनशे, चारशे विद्यार्थी म्हणजे बटू येतात. म्हणजे ही संख्या मी माझ्या आयुष्यात वय वर्ष तीस बत्तीस या तीस वर्षात तर मी पहिल्यांदा ऐकली आहे. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातले जे पण मठ मंदिर आहेत ते नो डाऊट की ते खूप चांगलं कार्य करतात, दरवर्षी शिबिरही घेतात. पण आमच्या शिबिरांमध्ये आणि ह्या शिबिरांमध्ये फरक इतकाच आहे, तो म्हणजे प्रथम फरक आहे संख्येचा. म्हणजे आमच्या इकडे कधीही संख्या ही वीस, पंचवीस, तीस, चाळीस, पन्नासच्या वर कधीही गेली नाही. चारशे म्हणजे आमच्या पाच वर्षाचे बटूंची संख्या आहे. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की का घ्यायचं धर्मशिक्षण, कारण या भूतलावावरती काही ठराविक लोकांनाच असे अधिकार दिलेले आहेत की ज्यांनी देवाची धर्माची उपासना करायची आहे आणि स्वतःचं कुटुंब सांभाळायचं आहे. त्याच्यामध्ये आपण जंगम एक आहोत की आपण खरोखर भाग्यवान आहोत की आपल्याला पूजा विधीचा अधिकार करत करत कुटुंब सांभाळायची क्षमता परमेश्वराने दिली आहे. मगाशीच काही वेळापूर्वी आमचे आदरणीय डॉक्टर साहेब म्हणाले की शिक्षण घेत असताना काही लोक I S झाले, I P S झाले, पी एस आय झाले, तहसीलदार झाले, कलेक्टर झाले, उद्योगपती झाले, बऱ्याच बऱ्याच क्षेत्रात मोठे झाले. पण गुरुवर्य मी सांगतो तुम्हाला की हे सगळे आपापल्या क्षेत्रामध्ये जरी राजे असले, किंग असले, तरी इथे बसलेला माझा प्रत्येक बटू हा सुद्धा किंग आहे.
ह्या कुणालाही यात बसलेला कुठलाही धर्म शिक्षण घेतलेला माणूस त्या अधिकाऱ्यापेक्षा कमी नाही. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की तुम्ही जेव्हा उत्कृष्टरित्या हे शिक्षण घेणार आहे तेव्हा तुम्ही चार घरांमध्ये ह्या शिक्षणाचा प्रचार आणि प्रसार करणार आहे, जे येत्या काही काळामध्ये खूप गरजेचं आहे. म्हणजे काही नॅशनल सर्वे असे सांगतात की काही धर्म संपुष्टात येण्याच्या मार्गावरती आहे, धर्मामध्ये आचरण क्षमता नसल्यामुळे. आणि खेदजनक सांगावं लागतंय की आपण ही त्याच्यामध्ये आता आहोत. आता हा हे स्टेज ते नाहीये की मला तुम्हाला सांगायचं नाहीये की कुठल्या कुठल्या माध्यमातून आपण संपुष्टात येत चाललोय. आता हा बाउंड्रीकरचा भाग आहे म्हणून, आपली संख्या जास्त आहे म्हणून कदाचित इकडे त्याची जाणीव अजून झालेली नाही, परंतु जिथे संख्या कमी आहे, चार लोक आहेत, दहा लोक आहेत, एखाद घर आहे, दुसरं घर आहे, चौथं घर आहे, अशा ठिकाणी ह्याची आता झळ पोचत चाललेली आहे. जंगम लोकांचे अधिकार काढले जात आहेत, मठ मंदिरांवरचे अधिकार काढले जात आहेत. ज्या मठांमध्ये, ज्या मंदिरांमध्ये आपले जंगम लोक पिढ्यानपिढ्या पूजा करत होते, अचानक कोणतरी येतो आणि सांगतो उद्यापासनं या महादेवाची, या गणपतीची तू पूजा करायची नाही, इथून निघून जा. आणि त्यावेळेला आपल्याकडे पर्याय नसतो. कोण तुमची बाजू घेणार आहे, कोण भांडणार आहे? तुम्हाला याआधी फक्त सांगितलं गेलेलं आहे की जंगम म्हणजे पूजा विधी, भ्रमण, भटकंती, भिक्षा मागून खाणारा. आज मी तुमच्या ज्ञानामध्ये अजून एक भर काढतो. लक्षात ठेवा, जंगम या सोबत शस्त्र घेणारा सुद्धा आहे. लक्षात ठेवा, श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे की ज्या ज्या वेळेला धर्मावरती अन्याय होईल त्या वेळेला माझे धर्म प्रचारक सगळ्यात पहिल्यांदा शस्त्र घेतील आणि येता काळ आपल्याला शस्त्र घेणारा सुद्धा पाहिजे. तुम्ही धर्म शिक्षण तर घ्याच, परंतु त्याच्यासोबत या सुद्धा गोष्टींची जाणीव ठेवा. राहिला विषय कुटुंबाचा, तर कुटुंब कसं काय सांभाळू शकता? तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये खास करून पुणे मुंबईचं मी उदाहरण देतो. गणपती आणि देवीमध्ये जो उत्कृष्ट बटू तयार होतो महाराज साहेब, त्याला मी बघितलेलं आहे की आठ दिवस गणपतीची पूजा करायला पाच लाख एक रुपया दक्षिणा दिलेल्या जंगम लोक सुद्धा मी तुम्हाला नावासहित सांगेन आठ दिवसामध्ये. अजून एक नाव मला इथं सांगता येणार नाही, परंतु मुंबईमध्ये एका उद्योगपतीच्या दैनंदिन पूजेसाठी त्याला दरवर्षी दहा लाख रुपये दिले जातात. ही ताकद आहे पौरोहित्यमध्ये.
हे कोण होणार आहेत? हे आपल्यातनंच तयार होणार आहेत. आणि मला आनंद आहे की डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य जे राष्ट्रीय जंगम संघटनेमध्ये आमचे मार्गदर्शक सुद्धा आहेत, त्यांनी ह्या अशा खरोखर उत्कृष्ट अशा पद्धतीचे शिबिरांचं आयोजन केलेलं आहे. तुम्ही सगळे नक्की ह्या सगळ्यामध्ये यशस्वी व्हा. राष्ट्रीय जंगम संघटनेला आपण इथे बोलवलं, आमच्या सगळ्यांचा आदर सन्मान तुम्ही केलात, या सगळ्यांबद्दल मी या मठाचे, या मठांमध्ये पूर्वी होऊन गेलेल्या सर्व गुरूंचे आणि आपले खास करून आभार मानतो, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि जरी मी पश्चिम महाराष्ट्रातला असलो तरी देखील कधीही तुम्ही महाराज साहेब मला या बटूंसाठी किंवा या मठासाठी काही आदेश द्या, तो मी कधीही पडून देणार नाही. हा एक शब्द तुम्हाला राष्ट्रीय जंगम संघटनेकडून देतो. दुसरी एक गोष्ट की संघटना जरी नवीन असली तरी त्याचे कार्य आणि व्याप्ती सांगायसाठी मी आलेलो नाहीये. आदरणीय डॉक्टर साहेबांनी सांगितलं की खरं आहे, गुरुवर्यांनी पण सांगितलं की खरं आहे की ज्यावेळेला आपण धर्माचा प्रचार करत असतो त्यावेळेला आपण पण स्वतः कोण आहे हे बघणं गरजेचं आहे माझ्यासहित. बरोबर आहे, तुम्ही आज धर्माला, शिक्षणाला किंवा इथे बसलेल्या मार्गदर्शन करताय, तर तुम्ही काय आहात, तुम्ही कोण आहात? तर मीही सांगतो की मीही नित्य लिंग पूजा करणारा व्यक्ती आहे. आणि आपल्या समाजाला कदाचित म्हणजे म्हणतात ना विटनेसची गरज असते, म्हणून मी आज तुम्हाला माझ्या पण गळ्यातला जाहीररित्या, म्हणजे कधी कधी मला हा योग आला नाही दाखवायचा लिंग, पण आज दाखवतो. जो माझा गर्भ, माझ्या आईला गर्भदीक्षामध्ये ज्या वेळेला आपले शिवाचार्य काशीचे महाराज जगद्गुरू त्यांनी जेव्हा दीक्षा दिली त्याच्यानंतर मी कळता झालो, त्याच्यानंतर जो गळ्यात लिंग आहे तो आजही आहे. मीही धर्मशिक्षा घेतो, मलाही पौरोहित्य जमतं, परंतु काही कारणांमुळे, व्यापांमुळे मला ते आता शक्य होत नाही. परंतु मी नित्य पूजा करणारा व्यक्ती आहे. धर्मगुरू तुम्हालाही माहिती असावं म्हणून सांगितलं. तर धर्माचा प्रचार आणि प्रसार तुमच्याकडे खूप मोठी जबाबदारी आहे मित्रांनो, तुम्ही याला बारकं कार्य समजू नका. खूप खूप मोठी जबाबदारी येत्या काळात तुमच्यावरती आहे. आपल्यावरती खूप अन्याय आहेत, अन्याय अत्याचार होत आहेत. येता काळ कठीण आहे. जर काही कमी जास्त झालं तर आपल्याकडे लँड जिहाद सारखे प्रश्न आहेत, लव जिहाद सारखे प्रश्न आहेत, धर्म जिहाद सारखे प्रश्न आहेत, मठमंदिरांचे प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत जे तुम्हाला आज कळणार देखील नाहीत. योग्य वेळ आली, तुमचं योग्य वय आलं की कदाचित परमेश्वराने मला परत तुमच्यापाशी आणलं तर नक्की या सगळ्या गोष्टींवरती आपण चर्चा करू. एक मोठा भाऊ म्हणून मी सगळ्यांबरोबर तुमच्या आहे हे एक शब्द देतो. तुम्हाला लागेल तेव्हा गुरुवर्य तर तुमच्यासोबत आहेत, पण मी एक तुमचा श्रवण जंगम एक मोठा भाऊ म्हणून तुमच्यासोबत आहे आणि मी तुम्हाला एक शब्द देतो की शंभर टक्के माझी गरज तुम्हाला लागणार नाही, कारण येता काही काळ डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्यांची गल्लीपासून दिल्लीपर्यंत ओळख आहे आणि मी त्याचा साक्षीदार आहे.
तुमच्या माहितीकरता सांगतो, राजकीय किंवा सामाजिक क्षेत्रामध्ये डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज आदरणीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री मोदीजींपर्यंत सुद्धा भेटू शकतात, एवढी त्यांची ताकद आहे. आज ह्या मठाचा विकास बघून आम्हाला इतका आनंद होतोय आणि येत्या काही काळामध्ये तुम्हाला हा मठ ओळखणार नाही इतकं धर्म कार्य डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य या मठाच्या माध्यमातून करणार आहेत. हे त्यांच्या वतीनंच मी तुम्हाला शब्द देतो, लक्षात ठेवा. तुम्ही या मठाचे शिष्य आहात, मला आनंद आहे. महाराजांचा मगाशीच त्यांनी सांगितलं की महाराजांचा एक शिष्य I F I S आहे, म्हणजे खूप मोठ्या हुद्द्यांवरती आहे. म्हणजे असे असे बटू इथून तयार झालेले आहेत. परत एकदा मी तुमच्या सगळ्यांचा जास्त न वेळ घेता तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो. शांततेत तुम्ही सगळे हे ऐकलं त्याबद्दल मी परत एकदा इथे उपस्थित माता भगिनींचे आभार मानतो. थांबतो. जय हिंद.